आज आम्ही आपली उद्या होळी आणि होळीमध्ये वाईट प्रवृत्तीचा आपण दहन करतो. आज वाईट प्रवृत्ती म्हणजे मला वाटतं या शहरामध्ये महानगरपालिकेतल्या प्रशासनापेक्षा जास्त वाईट प्रवृत्तीचे लोक सध्या या शहरामध्ये कुठेही नाही. म्हणून आम्ही इथे येऊन काही गोष्टींचं दहन केलं. त्यामध्ये आम्ही पहिली की या शहरामधल्या नळांना नागरिकांच्या महिन्यामध्ये 3दा पाणी मिळतं, वर्षात 30दा. आणि म्हणजे 30दा यामुळे की बऱ्याचदा ते लांबतंय थोडं, तरीसुद्धा जेव्हा रोज पाणी मिळत होतं तर 800 रुपये पाणीपट्टी होती, आज ती 27 रुपये केली. म्हणून आम्हाला ज्या नोटिसा दिल्यात महानगरपालिकेनं की तुमचा नळ कनेक्शन कट करू, त्याचं आम्ही इथं दहन केलं या प्रवृत्तीचं आणि या नोटिसांचं. दुसरं की भवानीनगरमध्ये राहणारा एक मुलगा, 8 वर्षाचा मुलगा, तो रस्त्यानं जात असताना 8 ते 10 कुत्र्यांनी अक्षरशः त्याच्या अंगाचे लचके तोडले मोकाट कुत्र्यांनी. शहरामध्ये एवढी संख्या झाली मोकाट कुत्र्यांची की याविषयी आम्ही महानगरपालिकेला अनेकदा निवेदनं दिले, अनेकदा आंदोलनं केली की या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करा, पण या महानगरपालिकेनं त्यावर कुठलीही कारवाई केली नाही. शहरातले रस्ते केले, अहो रस्ते तयार करताना अगोदर पोल शिफ्ट करावं लागतात, ही साधी गोष्ट आहे. पोल शिफ्ट केले नाही आणि रस्ते केल्यानंतर आता ते पोल मधोमध आले. या मधोमध आलेल्या पोलला धडकून नूतन वसाहत या भागामध्ये एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या गांधी चमनला अनेकांचे अपघात झाले, पण याविषयी अनेकदा तक्रारी केल्यानंतरही, मागणी केल्यानंतरही आम्ही याच्या निविदा काढल्या आणि आता हे काम तातडीनं होणार आहे. ते पोल अद्याप शिफ्ट झाले नाही. तुम्ही समोर बघा, महानगरपालिका समोर
पुढची स्टेज काय असणार आहे तुमची आता?
आम्ही मोकाट कुत्रे, आम्ही ज्या ज्या मागण्या केल्या आम्ही सगळे कुत्रे इथं आणून सोडणार आहेत.
किती दिवसात होईल हे काम?
आता हे 10 दिवस त्यांना देऊ, हे सुरू करतायत का 10-12 दिवसामध्ये? जर 10-15 दिवसामध्ये त्यांनी ही कारवाई सुरू केली नाही तर आम्ही मोकाट कुत्रे इथं आणून सोडू. जनावर रस्त्यामध्ये बसतात, नळाला पाणी नाही, स्वच्छतेची बोंबाबोंब, या सर्व नागरी प्रश्नांना घेऊन आम्ही आज या महानगरपालिकेवर आंदोलन.